प्लीज. तर हे बघा, माझी आजची देवपूजा कशी झालेली आहे बघा. हे बघा, मस्त छान मस्त खूप छान केलेलं आहे. किती प्रसन्न वाटतं ना. हे बघ कसं मस्त कृष्णाला ड्रेस घातलेला आहे. सगळ्या देवांची आता पूजा मी करून आता एवढी आता एवढ्यातच केली. हे बघा, खूप छान वाटतं. बघा, विठ्ठल रुक्मिणी माता किती सुंदर दिसते. आजची माझी देवपूजा, तुळजापूरची देवी, दत्त महाराजांचा फोटो आणि इथे कलश आहे. हे बघा किती छान वाटते मस्त. आजची माझी देवपूजा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. शंभूला पण कशी टोपी घातली आहे.
हम तो अपने ही जाल में फंस गए.
हे बघा, हे दोन होते माझ्याकडे. कृष्ण तर किती क्यूट दिसतंय ना. गणपती बाप्पांना पण असा ड्रेस घातलाय छानपैकी मस्त. आणि इथे खंडोबा देवाला पण घातले मस्त ड्रेस सगळ्यांना. हे बघा, माझं देवघर असं दिसतंय मस्त लांबून. कसं वाटतंय? आता नवीनच घेतलंय. कसं वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा. हे असं देवघर आहे माझं. लांबून तुम्हाला दाखवते. हे बघा, असं लांबून दिसतंय. हे बघा, असं आहे माझं देवघर. आजची देवपूजा कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. खूप छान वाटतं सकाळी सकाळी देवपूजा मस्त फ्रेश झाल्याच्या नंतर. आता एवढंच झाली आजची माझ्या देवांचा व्हिडिओ कसा वाटला?
मी ना फटाफट मध्ये.